bhandara gondiaसाठी कॉंग्रेसकडून चरण वाघमारे हे मैदानात उतरण्याची शक्यता आहे. बीआरएसचे नेते माजी आमदार काँग्रेसच्या संपर्कात आहेत. काँग्रेसकडून चरण वाघमारेंच्या नावाची चाचपणी सुरू आहे. तर नाना पटोलेंनी निवडणूक न लढल्यास चरण वाघमारे हा एक पर्याय असू शकतो असं सुद्धा आता समोर येत आहे, अशी सुद्धा राजकीय वर्तुळामध्ये चर्चा होते. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी जितेंद्र यांच्याकडून. जितेंद्र, bhandara gondiaच्या जागेसाठी मोठ्या प्रमाणात राजकीय वर्तुळात चर्चा रंगते. चरण वाघमारे यांचं नाव सुद्धा चर्चेत आहे.
नक्कीच गार्गी, कारण ज्याप्रमाणे आता जागा वाटपासोबत महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, दोघांमध्ये चर्चेचे अनेक सत्र सुरू आहेत, गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे आणि bhandara gondia ही एक महत्वपूर्ण जागा मानली जात आहे.
जी
या जागेवर सध्याचे जे खासदार आहेत सुनील मेंढे हे भाजपचे आहेत.
जी
काँग्रेसकडून इथे नाना पटोले निवडणूक लढतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र त्याचबरोबर भाजपचे माजी आमदार आहेत, भाजपमधून बाहेर पडलेले आणि सध्या जे भारत राष्ट्र पक्ष म्हणजे BRS मध्ये जे आहेत, तेलंगणाचे जे KCR यांचा पक्ष होता, त्यांनी जेव्हा महाराष्ट्रात निवडणुकाआधी पाय पसरण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस त्यांनी चरण वाघमारे यांनी BRS मध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यानंतर आता काँग्रेसकडून त्यांच्या नावाची चाचपणी सुरू आहे.
जी
महत्वाचं म्हणजे चरण वाघमारे हे bhandara gondia येथील मूळ नागरिक आहेत, त्याचबरोबर ते माजी आमदार म्हणून एक मोठा नावलौकिक आहे. सोबतच तेली समाजाची जी मतं आहेत ते जर कॅल्क्युलेशन केलं तर त्यानुसार चरण वाघमारे यांचं पारडं जड आहे आणि त्यामुळे तेली समाजाचा नेता द्यावा खासदारकीसाठी ही मागणी तसेच तेली समाजाची देखील मोठ्या प्रमाणात समोर येते आणि त्याच अनुषंगाने जर इथून काँग्रेसच्या तिकिटावर जर चरण वाघमारे यांना उतरवलं तर ते पक्षासाठी किती पॉझिटिव्ह ठरेल याची चाचपणी सुरू आहे आणि त्या अंतर्गतच चरण वाघमारे यांचं नाव आता समोर आलेलं आहे. नेमकं आता तिकीट चरण वाघमारे यांना मिळतं की प्रदेशाध्यक्ष नाना पटोले येथून लढतात हे काही दिवसात स्पष्ट होईल.
जी खरंय. नेमकं काय घडेल आता पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं ठरेल. जितेंद्र, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.